दुष्काळग्रस्त रेवलकरवाडी ग्रामस्थांचा पाण्यासाठी हंडा मोर्चा. सातारा जिल्ह्यातील खटाव तालुका हा दुष्काळग्रस्त आहे आणि या तालुक्याला दुष्काळमुक्त करणार असं आवाहन विद्यमान आमदार नामदार महेशजी शिंदे यांनी केले. पण जलसिंचन विभागाचा हातात कारभार येण्यापूर्वीच दुष्काळ पुन्हा खटाव तालुक्यात पोचलाय. यामुळं रेवलकरवाडी या दुष्काळग्रस्त पाण्यासाठी टाहो करण्याची वेळ त्यांच्यावरती आली आहे. आज रेवलकरवाडी ग्रामस्थांनी ग्रामपंचायत समोर पाण्याच्या मूलभूत अधिकारासाठी हंडा मोर्चा नेला होता. त्यामुळे या तालुक्यात पाण्याचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. या तालुक्यामध्ये टँकरद्वारे पाणी पुरवण्याची मागणी जोर धरू लागले. किमान टँकरद्वारे तरी यांना पाणी मिळणार का की रेवलकरवाडी तहानलेलीच राहणार याकडे सर्वांचं लक्ष वेधलं आहे. याबाबत रेवलकरवाडीचे हरिदास जगदाळे यांनी माध्यमांना काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
वाडी इथे आज सकाळी 8 वाजता रेवलकरवाडीतील महिलांनी पाणी गावात उपलब्ध नसल्यामुळे टँकर आणण्यासाठी ग्रामपंचायतीवरती धडक मोर्चा काढला होता. खटाव तालुक्यातील शेवटच्या टोकाचं हे ग्रामीण गाव आहे. या ठिकाणी पाण्याची फार दुर्भिक्ष झालेली आहे. शासन याकडे लक्ष देत नाही. या कारणाने आज महिलांनी हंडा मोर्चा काढून टँकरची मागणी केलेली आहे व तो टँकर सकाळ आणि संध्याकाळी उपलब्ध व्हावा, गावातील सर्व गुरं जनावरांना माणसांना पाणी मिळावं यासाठी ग्रामस्थांनी व महिलांनी तीव्रपणे या ठिकाणी आंदोलन करण्याच्या भूमिकेतनं हंडा मोर्चा काढलेला होता. आज या ठिकाणी रेवलकरवाडीमध्ये रेवलकरवाडीतील महिलांनी व ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीवरती मोर्चा आणलेला आहे. आज 1-1.5 महिना झाला तरी गावामध्ये पाण्याची कुठल्याही प्रकारची तरतूद नाही. ग्रामपंचायतच्या वतीनं बीडीओंना पाण्याच्या टँकरच्या मागणीसाठी प्रस्ताव दिलेला आहे म्हणतायत, परंतु गेले 8-10 दिवस ग्रामस्थांनी आवाज उठूनही कुणीही या प्रश्नाकडे गांभीर्याने घेतलं नाही. आज पुरुषांना पाणी किती लागतं? 20-25 लिटर टॉयलेटला जाण्यासाठी, आंघोळ करण्यासाठी व पिण्यासाठी. परंतु महिलांना पाणी किती लागतं? मुलांना आंघोळ घालणं, कपडे धुणं, भांडी धुणं आणि घरातली साफसफाई, स्वतःची आंघोळ, ह्या पाण्याची तरतूद करवसुली करीत असताना ग्रामपंचायतनं हेही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आम्ही या ठिकाणी ग्रामपंचायतला निवेदन देण्यासाठी स्वतः ग्रामसेवकांना बोलवलं होतं, पण त्याही या ठिकाणी आज उपलब्ध नाहीत. त्याचबरोबर आपल्या ग्रामपंचायतचे सरपंच मदने मॅडम यांनाही कळवलं होतं, त्याही उपस्थित नाहीत. या सर्वांचा आम्ही निषेध करून या ठिकाणी निवेदन आम्ही या ठिकाणी स्वीकारण्यासाठी कुणी नसल्यामुळं हे निवेदन आम्ही खटाव बीडीओ यांना देतोय किंवा या ग्रामपंचायतचे शिपाई जे आहेत त्यांनी तरी हे निवेदन त्यांच्याकडे घ्यावं व आम्हाला पोच द्यावी आणि 2 दिवसाच्या आतमध्ये जर पाणी नाही आलं तर आम्ही ग्रामपंचायतला टाळं ठोकल्याशिवाय राहणार नाही. आणि.